चलो मुंबई आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषद दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस दुपारी तीन वाजता. उद्घाटक दलाई लामा, जागतिक बौद्ध धम्मगुरू. ठिकाण रेसकोर्स मैदान, महालक्ष्मी, मुंबई. कर्जत तालुक्यातील उक्रूल ग्रामपंचायतमध्ये उपसरपंच विलास खडे यांचा कार्यकाळ संपल्यानंतर पुन्हा एकदा उपसरपंच पदाकरिता निवड प्रक्रिया पार पडली. या निवड प्रक्रियेत शिवाजी गोसावी हे ग्रामविकास आघाडीकडून तर पंकज म्हसे हे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतून इच्छुक होते. यावेळी ग्रामसेवक सुधीर लोहकरे यांच्या निरीक्षणाखाली ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. यामध्ये शिवाजी गोसावी यांची निवड करण्यात आली. उकरुलमध्ये ग्रामविकास आघाडीचे उपसरपंच शिवाजी गोसावी यांना सहा मते पडत पंकज म्हसे यांना चार मते पडली. दोन मतांच्या फरकाने ग्रामविकास आघाडीच्या शिवाजी गोसावी यांचा विजय होऊन त्यांची उपसरपंचपदी नेमणूक करण्यात आली आहे. सर्व सदस्यांनी केलेल्या या मतदान प्रक्रियेतून शिवाजी गोसावी निवडून आल्यामुळे सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. सदर निवडणूक प्रक्रियेवेळी शिवसेना शिंदे गटाचे अमर मिसाळ, राष्ट्रवादी काँग्रेसचे उमरोळी वॉर्ड अध्यक्ष संतोष थोरवे, माजी सरपंच वंदना थोरवे, माजी उपसरपंच नरेंद्र सोमणे, माजी उपसरपंच भालचंद्र सावंत, रुपाली धनंजय थोरवे, प्रमिला सावंत, सायली भोईर, प्रमिला खडे या सदस्यांसमवेत अनेक ग्रामस्थ देखील उपस्थित होते. कर्जत लाईव्हसाठी कर्जत लाईव्हसाठी नरेश कोळंबे, कडाव.